कोरोना सेवा ट्रस्ट, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व शिवसेना सोल सोशल मीडिया यांच्या माध्यमातून सांगोला तालुक्यातील अपंग बांधवांना व्हीलचेअर वाटप करण्यात येत आहे. याबद्दल कोरोना सेवा ट्रस्टचे अध्यक्ष उदयजी चंद्र राणा सर, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख गुरुवर्य मंगेशजी चिवटे सर व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे सोलापूर जिल्हा प्रमुख व आमचे मार्गदर्शक अमितजी पाटील यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज अ, अपंगांना कोरोना सेवा ट्रस्ट यांच्या विद्यमाने तसेच जे काय शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्याकडून सांगोला तालुक्यातील गरजू अपंगांना जे व्हीलचेअर भेटलेले आहेत, तसेच आमच्या गावचे एलमर मंगेवाडीचे अमितजी पाटील यांनी पुढाकार घेऊन त्यांना मदत केली, त्याबद्दल मी त्या ट्रस्टचं व या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि अशीच मदत करावी.
करुणा शिवसेना शिवसेना वैद्यकीय मदत.
धन्यवाद.